मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपण जर मराठी माणूस असाल तर आपल्या मनात काही प्रश्न येत असतील की आपल्यामध्ये सर्व गुण आहेत, सर्व चिकाटी आहे, मेहनत आहे, परंतु तरी आपण मागे का पडतो? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओत पाहणार आहोत की मराठी माणसांच्या प्रगतीतील अडथळे, त्याच्याबद्दल सखोल विश्लेषण, मराठी माणूस मागे का पडतो त्याची कारणे आणि उपाय, मराठी माणसाच्या यशाच्या अडथळे आणि ते मोडण्याचे मार्ग कोणते, मराठी माणसांच्या संघर्षाचा प्रवास, शिक्षण, रोजगार आणि इतर मुद्दे, मराठी समाजाला किंवा मराठी माणसाला सशक्त बनविण्यासाठी महत्त्वाची पावले कोणती उचलायची, मराठी माणसाच्या प्रगतीचा मार्ग, आव्हाने आणि उपाय कोणते, प्रगतीची वाट, मराठी माणसांच्या विकासाचे रहस्य कोणते, मराठी माणसाच्या यशात येणाऱ्या अडचणी आणि त्याचे निराकरण कसे करायचे, मराठी माणसाच्या प्रगतीचा विचार, अडथळे आणि संधी, सर्वांगीण विकासासाठी मराठी माणसाच्या प्रगतीचे रहस्य काय असले पाहिजे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, चला तर याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. मराठी माणसांच्या प्रगतीत अडथळा आणणाऱ्या विविध कारणांचा विचार केला तर त्यामध्ये काही प्रमुख कारणं पुढे येतात. या कारणांचे सविस्तर विश्लेषण आपण आता पाहणार आहोत. पहिला मुद्दा, शिक्षणातील मागासलेपणा. आधुनिक शिक्षण पद्धती आणि तंत्रज्ञानाच्या बदलांच्या मागे राहणे, उच्च शिक्षण घेण्यासाठी पुरेशी साधने आणि सुविधा नसणे, शिक्षणात गुणवत्ता वाढविण्यासाठी आवश्यक असलेल्या संसाधनांची कमतरता हे एक कारण असू शकते. दुसरं कारण, नोकरीतील अस्थिरता. औद्योगिक आणि व्यापारी क्षेत्रातील मराठी माणसांची मर्यादित उपस्थिती असणे, नोकरीच्या संधी कमी असल्यामुळे बेरोजगारीचा धोका निर्माण झालेला आहे. नोकरी मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या कौशल्यांचा अभाव मराठी माणसात असू शकतो. तिसरं कारण आहे राजकीय अस्थिरता. राजकीय अस्थिरतेमुळे विकासाच्या योजनांचा अंमल व्यवस्थितपणे होत नाही. स्थानिक राजकीय व्यवस्थेत पारदर्शकता आणि जबाबदारीची कमी आहे. राजकीय नेत्यांमध्ये अंतर्गत मतभेद आणि गटबाजी आहेत आणि आपला जो मराठी तरुण आहे तो राजकारणाच्या मागे विनाकारण लागतो आणि वेळ गमावतो. चौथं कारण आहे औद्योगिक विकासाचा अभाव असणे. नवीन उद्योगांना सुरुवात करण्यासाठी पुंजीची कमतरता, स्थानिक पातळीवर उद्योगांसाठी आवश्यक असलेल्या सुविधा आणि परवानगी प्रक्रियेतील अडथळे असणे, मोठ्या उद्योगांमध्ये मराठी माणसांची अल्प भागीदारी, कारण आपल्याजवळ पैसा हा कमी असतो. पाचवा कारण असू शकते संस्कृती आणि सामाजिक मुद्दे. यामध्ये पारंपरिक विचारसरणी आणि नवीन बदलांना स्वीकारण्याची कमी तयारी असणे, आपापसात सहयोगाची कमी भावना आणि स्पर्धात्मक वृत्ती असणे. आपणच आपल्या लोकांचे पाय ओढतो आणि प्रगती होत नाही. सामाजिक एकात्मता आणि एकोप्याचा अभाव आपल्यामध्ये असू शकतो.
सहावं कारण आहे आर्थिक अडचणी, कृषी क्षेत्रातील संकटे आणि अनियमित उत्पन्न. मित्रांनो, आपल्यापैकी सर्वच जण जवळपास आपण शेतकरी कुटुंबातील आहोत आणि ही कारणे आपली असू शकतात. लहान व्यवसायांना आर्थिक सहाय्य आणि कर्ज मिळवण्यासाठी वेगवेगळ्या अडचणी येतात आणि बऱ्याच वेळा आपल्यावर भरपूर कर्ज असते आणि ते वाढत राहते. आर्थिक व्यवस्थापनाची अज्ञानता आणि त्याच्यातील वेगवेगळ्या गैरसोयी आपल्या असू शकतात. सातवं कारण आहे माहिती, तंत्रज्ञान आणि डिजिटल साक्षरता यामध्ये कमतरता असणे. नवीन तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर न होणे, इंटरनेट आणि डिजिटल साधनांचा वापर अभाव किंवा कमी वापर असणे हे सुद्धा कारण असू शकते. आठवं कारण आहे स्वतःच्या क्षमतांवर आत्मविश्वासाची कमी असणे. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास नसणे आणि सतत आत्मशंकेत राहणे. मित्रांनो, आपण स्वतःवरही शंका घेतो आणि आपले जे आजूबाजूचे परिसरातील व्यक्ती असतील, आपले घरातील कुटुंबीय असतील, मित्र असतील, ते सुद्धा आपल्यावर शंका घेतात की तू हे करू शकत नाही, तुझ्यात ती क्षमता नाही, असे आपल्याला सुद्धा मग वाटायला लागते. प्रेरणादायी नेतृत्वाचा अभाव. आपल्या कुटुंबात कोणी चांगलं सांगणारे असतात नसतात, आपल्याला त्याची माहिती बरेच वेळा नसते. वेगवेगळ्या क्षेत्रांची माहितीचा अभाव कुटुंबात असू शकतो आणि आपल्याला मार्गदर्शन करणारी व्यक्ती कमतरता असू शकते. नववं कारण आहे आरोग्य सेवा आणि सुविधा. आपण बहुतेक मंडळी ग्रामीण भागात राहतो आणि ग्रामीण भागात आरोग्य सेवा पुरवठ्याची कमतरता आपल्याला असू शकते. आरोग्याची काळजी घेण्यासाठी आवश्यक असलेल्या सुविधांची कमी आणि आपला बराच वेळ मग आरोग्यविषयक ज्या समस्या असतात त्या निपटण्यात जातो. शेवटचं कारण आहे शहरातील वाढती गर्दी आणि सुविधांचा अभाव असणे. मोठ्या शहरांमध्ये वाढती गर्दी आणि ताण भरपूर वाढत आहे. घर आणि निवासस्थानाच्या सुविधा पुरवण्यात येणाऱ्या अडचणी. मित्रांनो, आपण जर मोठ्या शहरात गेलो तर आपल्याला राहायची सोय, दोन वेळच्या जेवणाची सोय आणि मग काय करावे आणि त्यामध्ये आपल्याला जो सपोर्ट पाहिजे असतो तो सपोर्ट देणारे तिथे मराठी व्यक्ती किती आहेत आणि ते किती सपोर्ट देतात याबद्दल सुद्धा शंका आहे. तर मित्रांनो, अजूनही वेगवेगळे कारणे असू शकतात. अजून काही कारणं वेगळे अशी सांगता येतील की आपण आपल्या आपल्यामध्ये काही मतभेद असतात आणि त्यामुळे आपण जी आहे कुरघोडी करण्याच्या प्रयत्नात आपली क्षमता कमी करतो आणि मागे पडतो. तर मित्रांनो, या मुद्द्यांवर योग्य कार्यवाही केल्यास मराठी माणसाच्या प्रगतीत निश्चितच सुधारणा होऊ शकते. मित्रांनो, अजूनही काही कारणं असू शकतात जे आपल्या विचारात असतील तर आपण नक्कीच कमेंट बॉक्समध्ये प्रत्येकाने जो व्यक्ती हा व्हिडिओ ऐकत असेल तर आपल्याला नेमके कोणते अडथळे मराठी माणसाच्या प्रगतीत वाटतात आणि त्यावर काय उपाय केले पाहिजे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे आपल्या इतर मित्रांनासुद्धा याची मदत होईल आणि मी जो नवीन व्हिडिओ बनवेल त्याला अपडेट करून चांगल्या पद्धतीने तुमचे सर्वांचे मुद्दे मी त्यात समाविष्ट करेल. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर या मराठी चॅनलला सर्वांनी जरूर सपोर्ट करा, लाईक करा, चॅनलला फॉरवर्ड करा, आपल्या मित्रांनासुद्धा असे चांगले व्हिडिओ जरूर दाखवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.